नमस्कार, मी वैशाली. आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलोय अशी एक भाजी जी नावाने शाकाहारी आहे पण चवीला चिकनलाही मागे टाकेल. हो हो, आज आपण करतोय कच्च्या फणसाची चमचमीत झणझणीत भाजी, अगदी कोकण स्टाईल. कोकणात उन्हाळा सुरू झाला की घराघरात फणस दिसायला लागतो. चला तर मग बघूया फणसाची भाजी करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. कच्चा फणस आपण कापून घेतला आहे. कच्चा फणस कापताना सर्वात आधी हाताला किंवा विळीला, सुरीला तेल लावायचं, म्हणजे फणसाचं चीक सुरीला आणि हाताला लागत नाही. पाहिजे त्या आकाराचे लहान मोठे असे फणसाचे काप करून घ्यायचे. कुकर घ्यायचा, कुकरमध्ये पाणी घालायचं आणि या पाण्यात अर्धा चमचा हळद घालायची. मी यामध्ये हळद जास्त घातली आहे. आणि चवीपुरतं मीठ घालायचं. हळद आणि मीठ पाण्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपण करून घेतलेले फणसाचे तुकडे घालायचे. फणसाचे सर्व पीस पाण्यामध्ये बुडले नाहीत तरीही चालेल. कुकरला झाकण लावायचं आणि कुकरची छान एक शिट्टी करून घ्यायची. एका शिट्टीतच फणस छान शिजतो. दोन शिट्ट्या काढल्या तरीही चालेल, पण फणस जास्त शिजतो आणि भाजी चिकट होते. मीडियम साईजचे दोन कांदे आपण असे बारीक चिरून घेतले आहेत. त्याचबरोबर मोठ्या साईजचा एक टोमॅटो आपण मिक्सरला असा बारीक करून घेतला आहे. तुम्हाला जर टोमॅटो सुद्धा अगदी बारीक चिरून घ्यायचा असेल तर तुम्ही चिरूनही घेऊ शकता. अद्रक, लसूण, मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबिरीच्या देठाची पेस्ट, हळद, लाल मिरची पावडर, गोड मसाला पावडर, गरम मसाला पावडर आणि त्याचबरोबर धणे जिरे पावडर. कुकरची एक शिट्टी झाल्यावर आणि त्याचबरोबर कुकर पूर्ण थंड झाल्यावर कुकरची शिट्टी वर करूनच कुकर असा उघडायचा. पाहू शकता आपले सर्व फणसाचे पीस छान उकडून शिजले आहेत. पण अशा फणसाची डायरेक्ट आपण भाजी केली तर काय होतं, भाजी मऊ होते किंवा गुळगुळीत होते. त्यासाठी काय करायचं, उकडलेल्या फणसातील सगळं पाणी असं गाळून घ्यायचं. तुम्हाला जर ही स्टेप स्किप करायची असेल तर तुम्ही ती स्किपही करू शकता. पाणी गाळून घ्यायचं कारण आपण हे सर्व उकडलेले फणसाचे तुकडे तळणार आहोत. आता काय करायचं, आपण ज्या भांड्यामध्ये भाजी करणार आहोत त्याच भांड्यामध्ये तेल घालायचं आणि त्या तेलामध्ये हे सर्व फणसाचे पीस तळून घ्यायचे. तळायचे म्हणजे ते अगदी क्रिस्पी तळायचे नाहीत. पीस तळल्यावर त्यावर हलकी क्रस्ट तयार होते असे ते तळायचे.
तुम्हाला जर हे पीस कमीत कमी तेलात पॅनमध्ये तळायचे असतील तर तुम्ही तसेही तळू शकता. आता जास्त भांडी काढायला नको म्हणून आपण ज्या भांड्यामध्ये भाजीला फोडणी देणार आहोत त्याच भांड्यामध्ये हे फणसाचे पीस तळणार आहोत. थेट उकडलेले पीस जर आपण भाजीत घातले तर ते पाणी सोडतात आणि भाजी पाणचट होते. तळल्यामुळे पीस छान घट्ट राहतात आणि भाजी गुळगुळीत होत नाही. बरं, घातलेले सर्व मसाले या पीसला छान चिकटतात, त्यामुळे सर्व मसाल्यांची चव आतपर्यंत छान मुरते. आता आपण उकडून घेतलेले सर्व फणसाचे पीस याच पद्धतीने छान तळून घेणार आहोत. आता सर्व पीस तळून झाल्यावर त्याच भांड्यामध्ये आपण भाजीला फोडणी देणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला असा बारीक चिरलेला सर्व कांदा घालायचा आणि कांदा छान मऊ होईपर्यंत तेलामध्ये छान परतून घ्यायचा. तुम्हाला जर या भाजीमध्ये ओल्या खोबऱ्याचं वाटण घालायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा घालू शकता. आता कांदा छान परतून झाल्यावर, थोडा मऊ झाल्यावर यामध्ये आपण घेतलेली अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरीच्या देठची पेस्ट घालायची आणि ती सुद्धा या कांद्याबरोबर छान परतून घ्यायची. अगदी या पेस्टचा उग्रसपणा निघून जाईपर्यंत ही पेस्ट तेलामध्ये छान परतून घ्यायची. कांदा आणि अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट छान परतून झाल्यावर गॅसची फ्लेम लो करायची आणि यामध्ये आता आपण घेतलेले सर्व मसाले घालायचे, म्हणजे हळद, लाल मिरची पावडर, धणे जिरे पावडर, गरम मसाला पावडर आणि गोडा मसाला घालून सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आणि ते सुद्धा या साहित्याबरोबर छान परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो केल्यामुळे हे सर्व साहित्य अजिबात करपत नाही. आता या स्टेजला आपण यामध्ये टोमॅटोची प्युरी घालणार आहोत. टोमॅटो तुम्ही बारीकही चिरून घेऊ शकता बरं का. टोमॅटोची प्युरी म्हणजे टोमॅटोची पेस्ट या सर्व साहित्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. अशी मिक्स करायची की या सर्व साहित्याला तेल सुटेल. सर्व साहित्याला छान तेल सुटल्यावर यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं, कारण फणस आपण शिजताना त्यामध्ये देखील मीठ घातलं होतं. फणसाचे उकडलेले पीस आपण गाळून घेतले, बरोबर. आता ते गाळलेलंच पाणी छान गरम करून घ्यायचं आणि या फोडणीमध्ये घालायचं. पाण्यामध्ये फणसाचा अर्क आहे आणि त्याचबरोबर गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, भाजीला छान तरी येते आणि त्याचबरोबर चवही येते. पाणी घालून झाल्यावर सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर या ग्रेव्हीला छान एक उकळी काढून घ्यायची. त्यामुळे या ग्रेव्हीला छान चवही येते आणि स्वतःचं असं तेलही सुटतं.
आता या स्टेजला फ्राय केलेले सर्व फणसाचे पीस यामध्ये घालायचे. हे पीस ग्रेव्हीमध्ये घातल्यावर भाजी अगदी पटापट मिक्स करायची नाही. हाताबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आता हे सर्व फणसाचे पीस या ग्रेव्हीमध्ये अगदी हलक्या हाताने व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आणि पुन्हा मीडियम फ्लेमवर भाजीला अशी एक उकळी काढून घ्यायची. त्यामुळेच या ग्रेव्हीमध्ये फणसाचे पीस छान मुरतात. पाहू शकता, हा फणसाचा पीस दिसायला चिकनलाही मागे टाकतोय. फक्त दिसायलाच नाही, चवीलाही मागे टाकतो बरं का. तुम्हाला जर ही भाजी यापेक्षाही फार चमचमीत आणि झणझणीत खायला आवडत असेल तर काय करायचं, वरून थोडं लाल तिखट तेलात परतून भाजीवर सोडायचं. अशी गरम गरम भाजी तुमच्या आवडत्या कोणत्याही भाकरीबरोबर खाऊ शकता. म्हणजे ज्वारी, बाजरी किंवा तांदळाच्या भाकरीबरोबरही ही फणसाच्या गऱ्याची भाजी अप्रतिम लागते. तुम्हाला सांगते, ही भाजी तर घावणे आंबोळ्यांबरोबरही अप्रतिम लागते. बोलता बोलता वेळ झाली आपली निरोपाची. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईबही करा, बेलचं बटनही दाबा आणि येणाऱ्या प्रत्येक नवीन रेसिपीला हाईप करा. ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.